तुम्ही पाहत आहात aapalmalkapur news.
बुवा असं.
नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललंय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरा वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
नाही.
चाळीतलं नाही, फक्त
कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
माणिकरावांचा हा असलेला स्वभाव त्यांना नेहमी अडचणीत आणतो. मित्रत्व म्हणून मी त्यांना सुद्धा सल्ला दिला होता की तुम्ही उगाच एखादं वक्तव्य करून आपल्या अंगावर घेऊन जाऊ नका, ते त्यांनी मान्य केलं होतं. परंतु स्वभावाला आता औषध नाही म्हणतात त्या पद्धतीने माणिकराव बोलतात, सहजगत्या बोलतात, परंतु त्याची बातमी होती आणि त्याचा परिणाम मला वाटतं सरकारवर थोडासा होतोच.
राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षामध्ये.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच aapalmalkapur news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.